नमस्कार, आपण पाहतात LOKDAVANDI NEWS. विद्यमान आमदार शंकर गडाखांचा जाहीर निषेध, जाहीर निषेध. भेंडा ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थांकडून आमदार शंकर गडाखांचा जाहीर निषेध करण्यात आलेला आहे. काम एकाचं नाव दुसऱ्याचं, विद्यमान आमदार शंकर गडाखांवर ही वेळ का? काम एकाचं नाव दुसऱ्याचं, विद्यमान आमदार शंकर गडाखांवर ही वेळ का? लोकदौंडी न्यूजचा सवाल, लोकदौंडी न्यूजचा सवाल.
जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
मी स्वतः ग्रामपंचायत भेंडा बुद्रुक ग्रामपंचायत स्वतः सदस्य असून माझ्या समेत माझे मित्र येडू भाऊ सोनवणे हे पण ग्रामपंचायत भेंडा बुद्रुक यांचे स- ग्रामपंचायतचे सदस्य आहे. तसेच अण्णाभाऊ पाटील हेही ग्रामपंचायत भेंडा बुद्रुकचे सदस्य आहे. स्वतः या बस स्टँडचं काम स्वतः अण्णा पाटील तसेच लाडाभाऊ काळे यांनी ठराव देऊन ग्रामपंचायतच्या ठरावाने हे काम माजी खासदार लोखंडे साहेब लोखंडे सदाशिव लोखंडे साहेब यांच्या नागरी सुविधातून हे काम मिळालेलं आहे. पण पहा तुम्ही, हा किती निर्लज्जपणाचा कळस आहे. काम एकाच आणि नाव एकाच. इथं स्वतः आमदार शंकरराव गडाख साहेब यांचं नाव टाकलेलं आहे. इथं नाव पाहिजे होतं एक तर भेंडा बुद्रुक ग्रामपंचायतचं, कारण त्यांच्या प्रयत्नातून आणि लोखंडे साहेब यांच्या नागरी जनसुविधा नागरी सुविधामधून हे काम मिळालेलं आहे आणि तिथं जिल्हा नियोजन मधून हे काम मिळालेलं आहे आणि तिथं नामदेव शंकरराव गडाखाचं नाव टाकीत आहे. किती निर्लज्जपणाचा कळस आहे. या या कामाला विखे पाटलांनी मंजुरी मंजुरी दिलेली आहे स्वतःहून. आणि तुम्ही पहा, पाच वर्षात कामच नाही, मग पाच वर्षात कामच करायचं नाही, मग दुसऱ्याच्या कामावर हे नाव टाकायचं का? असं चालतं का? आज हा जनसामान्याचा आवाज आहे. इथं आम्ही स्वतः ग्रामपंचायतचे तीन सदस्य आहे. आम्हाला न विचारता रात्रीतून हे नाव टाकून घेतलेलं आहे. आम्ही या नावाचा निषेध करीत आहे. भेंडा ग्रामपंचायत ग्रामपंचायतच्या वतीने हा जाहीर निषेध आम्ही करीत आहोत.
जाहीर निषेध, जाहीर निषेध जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. भेंडा ग्रामपंचायतचा निषेध.
तो निधी राधाकृष्ण विखे साहेब यांच्या माध्यमातून मिळालेला आहे आणि लोखंडे साहेब यांच्या कोठ्यातून दिलेला आहे. म्हणून यांनी पाच वर्षामध्ये पुढं काय केलं ते दाखवण्याचं काम हे तालुक्याला केलं पाहिजे. म्हणून दुसऱ्याच्या याच्यावर नाव टाकणं हे फार चुकीचं आहे, त्याचा तीव्र निषेध करतो.
काम कुणाचं? नाव कुणाचं? नाव कुणाचं? काम कुणाचं? नाव कुणाचं? नाव कुणाचं? नाव कुणाचं? जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
आपल्या भागातील ताज्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवरील LOKDAVANDI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, घंटेच्या चिन्हावर क्लिक करा, लाईक करा व शेअर करा.